हॅलो, आज आपण बनवणार आहोत egg curry. त्यासाठी मी इथे घेतलेत अंडे, ते मी आता शिजू घालायला ठेवणार आहे. एक तांब्याबरोबर पाणी घातलेलं आहे, त्यात थोडंसं आपण अंड्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया, म्हणजे लवकर शिजतील. तर आता आपण बघूया भाजीसाठी करीसाठी मसाला. कांदे घेतले 2 चिरून, खोबरं घेतले, कोथिंबीर भरपूर घेतली आणि एक टोमॅटो चिरून घेतला आहे आणि त्याचबरोबर लसणच्या पाकळ्या घेतल्या, लसण सोलून घेतलेलं आहे मी. इथं कांदे मी मीडियम साईजचे चिरून घेतलेले आहेत 2, खोबरं अर्धी वाटी घेतलेलं आहे बरोबर, कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे. तर आता गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये आता आपण भाजून घेणार आहोत खोबरं. खोबरं आपण खरपूस रंगावर भाजून घेणार आहे. कढई आपण चांगली गरम झाली की त्यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया. नंतर कढई गरम झाली आहेत, हे बघा मी खोबरं आता टाकून घेतलेलं आहे. अगोदर आपण तेल टाकून अजिबात खोबरं भाजायचं नाही, त्याने आपलं खोबरं भाजलं जाणार नाही व्यवस्थित. अगोदर आपण आहे असं खोबरं कढईमध्ये व्यवस्थित परतून घेऊया, त्यानंतरच आपण त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा कढईमध्ये आपण आहे असं खोबरं परतून घेऊया अगोदर. आता मी तेल टाकलेलं आहे, एक बरोबर एक पळी मी छोट्या पळीनं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता खोबरं आपण व्यवस्थित हलक्या सोनेरी रंग खरपूस रंग येऊपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा भाजलेलं आहे, आता खोबरं काढून घेते मी इथे. खोबरं काढून घेतल्यानंतर आपण त्याच कढईमध्ये कांदा भाजून घेणार आहोत. अगोदर कांद्यामध्ये पण आपण तेल नाही टाकायचं आहे, कांदा अगोदर आपण व्यवस्थित आहे असा भाजून घेणार आहे, त्यानंतर थोडंसं तेल टाकून मग भाजून घेणार आहे आपण. हे बघा व्यवस्थित आपण आहे असं भाजून घेऊया कांदा अगोदर, त्यानंतर ह्यामध्ये तेल टाकूया आपण नंतरच, त्याशिवाय आपण यामध्ये तेल टाकायचं नाही अगोदर. हे मी तेल टाकलेलं आहे, एक पळी बरोबर मी तेल टाकलेलं आहे छोट्या पळीने. आता आपण याला भाजून घेऊया अजून तेलामध्ये खरपूस सोनेरी रंग येऊपर्यंत चांगला व्यवस्थित कांदा भाजून घेऊया. आता हे टाकले मी त्यामध्ये टोमॅटो. टोमॅटो पण आपण आपल्याला छान असं बारीक झालं पाहिजे व्यवस्थित, अशा पद्धतीमध्ये आपण हे दोन्ही भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतलं होतं पाण्याने चिरून झाल्यानंतर पण धुवून घेतलं होतं हे टोमॅटो मी, कारण याचा आंबटपणा आपल्याला भाजीमध्ये आला नाही पाहिजे जास्त, जेणेकरून पूर्ण चव बिघडू शकते आपल्या करीची. त्यामुळे टोमॅटो पण आपण व्यवस्थितपणे हे बघा झालेले टोमॅटो पण आपलं बारीक बघा लगेच.
झालेलं आहे. तर आपण भाजीसाठी मसाला घेतला होता इकडं. तर खोबरं आपलं थंड झालेलं आहे, तर खोबरं आपण एका ह्याच्यामध्ये बारीक करणार आहोत आणि लसण आणि कोथिंबीर नंतर बारीक करणार आहोत. खोबरं अगोदर बारीक करून घेऊया आपण. हे बघा, खोबऱ्याची पेस्ट आपली बनवून झालेली आहे. थोडंसं पाणी टाकलेलं. आता आपण ही थंड झालेलं होतं, हे आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर हे आपले अंडे आता बघूयात शिजलेत का. हे बघा, अशी चीर पडलेली आहे अंड्याला. अंडे आपले व्यवस्थित शिजलेले आहेत. हे बघा, व्यवस्थित सहजरित्या निघतायत आपले अंडे. मीठ टाकल्यामुळे अंडे शिजलेले आहेत. तर सोलून घेऊया सर्व आपण. हे सर्व आपले सोलून घेतलेले आहेत. आता कढईवर गॅसवर मी ठेवलेलं एक पातेलं, त्यामध्ये बरोबर करीसाठी एक तांब्या मी पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला करीमध्ये पाणी गरम करून टाकायचं आहे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. हे आपण कढई गॅसवर गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये आता मी टाकून घेणार आहे तेल. तेल मी 5 पळ्या टाकणार आहे बरोबर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. हे मी बरोबर 5 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये, बघू शकता तुम्ही. पाणी आपण पलीकडे गरम करायला ठेवले तोपर्यंत दुसऱ्या बर्नरवर गॅसच्या. आणि आता यामध्ये आपण मगाशी बारीक केली होती लसण आणि कोथिंबीर बारीक केली होती. तर पहिल्यांदा फोडणीसाठी आपल्याला लसण आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे कढईमध्ये आणि ती छान आपल्याला तळसू द्यायचे व्यवस्थित तेलामध्ये. छान तेलामध्ये आपण याला तळसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये जे टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट जी बारीक केली होती मगाशी, ते आपण ह्यामध्ये घालून घेणार आहे. हे पण आपण छान व्यवस्थित तळसू द्यायचे आहे. ही पेस्ट आपण घालून घ्यायची. हलवत राहायचं आपण. गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमवर हा मसाला भाजून घ्यायचा आपल्याला. हे बघा, साईडनं आपल्याला बरोबर तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊया खोबरं. खोबरं पण मगाशी आपण भाजून घेतलं होतं व्यवस्थित. तुम्ही ओलं खोबरं आहे माझ्याकडं, तुम्ही सुकलेलं खोबरं पण त्यामध्ये घालू शकता, काही हरकत नाही. हे बघा, मसाल्याला आपल्या तेल सुटायला लागलेलं आहे. इथं चिमूटभर मी हिंग घालणार आहे भाजीत. हे बघा, हिंग आपण घालून घेऊया. चिमूटभर हिंग घेतली मी इथं.
आता आपण यात थोडीशी घालूया कोथिंबीर. आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित. ते मिक्स झालेलं आहे. आता आपण मसाला टाकणार आहोत. मी 2 चम्मच मसाला घेणार आहे यामध्ये, कारण टोमॅटो कांद्याची पेस्ट आहे, त्यामुळे आपली भाजी अशी सपक होईल जरा, त्यामुळे मी 2 चमचा मसाला घेतलेला आहे इथं. बरोबर. तुम्ही तुमचा घरगुती मसाला, कोणताही मसाला यूज करा, काही हरकत नाही. आता आपण अंडे घेणार आहे. अंड्याला हे असे काप करून घ्यायचे आणि मग आपण अंडे तेलामध्ये हे मसाल्यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, असे काप करून, जेणेकरून पूर्ण रस्सा आपला त्या अंड्यामध्ये जाईल आणि अंडं पण आपल्याला छान लागेल करीसोबत खाताना मस्त. त्यासाठी असे काप करून घेऊन व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे आपण. हे बघा, अशा पद्धतीने काप करायचे सर्व अंड्याचे. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आपला व्यवस्थित झालेला आहे भाजून. हे बघा, तेल पूर्ण सुटलेलं आहे साईडने, बघू शकता तुम्ही, साईडने पूर्ण मसाल्याला आपल्या तेल व्यवस्थित सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं त्यानंतर पाणी टाकून घेणार आहोत. छान बघू शकता, हे गरम पाणी आहे, थंड पाण्याचा मी इथं वापर केला नाही. भाजीला आपल्या टेस्ट छान येण्यासाठी इथं टाकले आहे पाव चमचा मीठ. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही व्यवस्थित मीठ कमी जास्त काय करू शकता, चवीनुसार घालू शकता तुम्ही मीठ. आता आपण हे अंड्यामध्ये पूर्ण मसाला म्हणजे रस्सा आपला गेला पाहिजे, त्यासाठी हे आपण परतत राहायचं आहे. हे बघा किती छान आपलं तेल सुटलेलं आहे. आता आपण हे पाणी आपण गरम केलेलं होतं ते टाकून घेऊया यामध्ये. हे बघा, टाकून घेतल्या, पाणी गरम आहे त्यामुळं आपली भाजी टेस्टीच होणार. थंड पाण्याचा यूज आपण केलेला नाही आहे इथं. हे बघा, उकळी आत्ताच बुडबुडे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर ही पूर्ण मी आपली भाजी उकळी येऊन तयार झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, उकळी आपली आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करूया.
हे बघा, आपली भाजी बनवून तयार आहे. अंडा करी झालेली आहे आपली. तर असंच तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट जरूर करा जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर.